नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण जी काय पत्र वाचणार आहेत, आपण आता 3 पत्र वाचूया. ती म्हणजे भंडारा RTOची ही 3 पत्र आहेत. आता त्याने काय काय माहिती दिली आहे, कशी दिली आहे, कारण तिकडे वाहनांची संख्याही कमी आहे, त्याच्यामुळे त्यांची माहितीही त्यांनी दिली आहे. कमी जास्त प्रकारात त्यांनी माहिती दिलेली आहे, परंतु त्यांच्या रेकॉर्डमध्ये अस्तित्वात असणारी ही माहिती दिलेली आहे. तर त्यांच्याकडे आपण काही 3 अर्ज होते, आपले 3 अर्ज 3 पत्र होते, त्या पद्धतीनं त्यांनी जी काय माहिती दिली आहे ते आपण एक पहिल्या पत्रात बघूया आपण काय माहिती आहे ती. तर त्यांना आपण विचारलेलं होतं की 15 वर्ष पूर्ण झालेली सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं म्हणजे टॅक्सी, रिक्षा वगैरे ही सर्व वाहनं आली, तर 15 वर्ष पूर्ण झालेल्या त्यांच्याकडं 961 ह्या रिक्षा आहेत भंडारा RTOमध्ये. टॅक्सी जवळजवळ 160 आहेत आणि शाळेची वाहनं ही त्यांच्याकडं जवळजवळ 300 आहेत आणि बस आहेत ह्या 433. म्हणजे हे 15 वर्ष पूर्ण झालेली आयुष्यमान पूर्ण झालेली ही भंडारा RTOमध्ये वाहनं आहेत. आणि मग आता त्यांच्याकडे दुसरं आपण विचारलेलं होतं, तर त्याने मार्चची रिक्षाची आकडेवारी दिल्या. त्यांच्याकडं मार्चची रिक्षाची आकडेवारी दिल्या, मग त्यांच्याकडे मार्चला 108 400 804 रिक्षा होत्या असं. आणि त्यांनी बाकी काय स्टेटमेंट दिलं नाही, पण चालेल, स्टेटस दिलं नाही. आणि 3 चाकी सासणी रिक्षा, ज्याला आपण डमडम, वडा, टमटम अशी जी काय खेकडा बिकडा म्हणतो, अशा 500 आहेत त्यांची 3 चाकी सहासनी. टॅक्सी त्यांच्याकडे 337 आहेत आणि खाजगी रिक्षा ज्या प्रायव्हेट रिक्षा आहेत त्या 56 आहेत. आणि ई रिक्षा मात्र त्यांच्याकडं सुमारे 150च्या आसपास ई रिक्षा भंडारा RTOमध्ये ह्या आहेत. आता आपणा तिसरा एक त्यांच्याकडे आपला अर्ज होता, तीही माहिती त्यांनी योग्य दिलेली आहे. म्हणजे त्यांनी भले त्यांच्या पद्धतीनं जी त्यांच्याकडे माहिती आहे ती दिलेली आहे, तर ती माहिती आपणाला अशी पाहिजे होती डेटासाठी. स्क्रॅपिंग ॲक्ट हा हाताचा झालेला आहे आणि मग वेळोवेळी RTO अधिकारी तपासणी दोषी वाहनं जप्त करतात आणि जप्त वाहनं केली की मग ते वाहन मालक ते वाहनच घेण्यासाठी येत नाहीत आणि ती वाहनं अशीच पडून राहतात. तर जवळजवळ त्याने 31 मार्च 2024पर्यंत 150 वाहनं ही त्यांच्याकडे पडून आहेत.
म्हणजे जे जप्त केलेली दोषी वाहनं 147, म्हणजे आपण 150 वाहनं पकडूया. तर त्यांच्या आपण वर्गवारी मागितलेली ती म्हणजे कुठली कुठली वाहनं आहेत, तर त्यांच्याकडे त्या पकडलेल्या बस ह्या 6 आहेत, मालवाहू वाहनं ही 121 आहेत आणि कार ह्या 16 आहेत, ट्रॅक्टर ट्रॉली असे 4 आहेत. अशी जवळजवळ 147 म्हणजे 150 वाहनं ही त्यांच्याकडे जप्त केलेली आहेत. त्याच्यामुळे ते ह्या वाहनांचं तरी करायचं काय असाही मुद्दा ह्याच्यातून हे झालेला आहे. जर स्क्रॅपिंग ॲक्टमुळं ह्या वाहनांचं निश्चित हे जातील, तर स्क्रॅपिंगमध्ये जातील किंवा पुढं काय करेल सरकार किंवा काय त्याच्यातून मुद्दा निर्माण होतो. अशी प्रत्येक RTOमध्ये वाहनं पडलेले असतात, वाहतूक विभागाकडे पडलेले असतात, पोलीसवाल्यांच्याकडे वाहन गेलं की ते सडूनच जातं आणि त्यानंतर मालकसुद्धा त्या वाहनाचा येत नाही किंवा काय मग अशा गोष्टी घडत असतात. तर त्याच्यातून ह्या वाहनांचं करायचं काय हा एक प्रश्न पुढं निर्माण झालेला आहे. तर भंडारा RTOनं आपणाला जी माहिती दिलेली आहे ती जवळजवळ योग्यच माहिती दिलेली आहे. जरी त्यांनी स्टेटस दिलेलं नसलं वाहनांचं, स्टेटस आपणाला हवं होतं की तिथली वाहनांची सर्व आकडेवारी येते, वर्गवारीनुसार रिक्षा किती, टॅक्सी किती, बस किती, मोटरसायकल किती, म्हणजे त्यांच्या कार्यालयात वाहनं किती आहेत हे स्टेटस असतं. पण ते बहुतेक स्टेटस देतील किंवा न देतील, पण ते स्टेटस हे मिळेल आपणाला, एवढा काय प्रश्न यायचा नाही. तर धन्यवाद. मूचवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येकानं मूचवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला ह्याच्यातूनच काही ते माहिती पडणार आहेत. आता काळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे आणि संपूर्ण RTOचं काम हे ऑनलाईन होत असतं. त्याच्यामुळं प्रत्येकानं आता मूचवाला mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. आणि हा डाटा होता भंडारा RTOचा. धन्यवाद. मूचवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.